नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना मुहूर्त मिळाला आहे. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या निवडणुका आता होत आहेत. राज्य निवडणूक आयोगाने आज याची घोषणा केली. तीन टप्प्यात होत आहेत. सुरुवातीला नगर परिषद, नगरपंचायती, नंतर दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि शेवटच्या टप्प्यात महापालिका. तर पहिल्या टप्प्याचा कार्यक्रम आज निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. त्याप्रमाणे दोन डिसेंबरला नगर परिषद व नगरपंचायत निवडणुका होतील. दोन डिसेंबर. तीन डिसेंबरला मतमोजणी होईल आणि दहा डिसेंबरला निकाल जाहीर होईल. म्हणजे दोन डिसेंबरला निवडणूक, तीनला मतमोजणी आणि दहा डिसेंबरला निकाल असा हा कार्यक्रम आहे. आता दहा नोव्हेंबरपासून या निवडणुकीसाठी उमेदवारी उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होईल. दहा नोव्हेंबरपासून तुम्ही अर्ज भरू शकता, उमेदवारी अर्ज. सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे, दहा नोव्हेंबर. म्हणजे दहा नोव्हेंबरला पिक्चर क्लिअर होईल किती उमेदवार लढू इच्छितात. दहा नोव्हेंबर नाही, सतरा नोव्हेंबर. सतरा नोव्हेंबर अंतिम मुदत आहे अर्ज दाखल करायची, त्यामुळे सतराला स्पष्ट होईल किती रिंगणात आहेत. नंतर अठरा नोव्हेंबरला अर्जांची पडताळणी होईल आणि एकवीस नोव्हेंबरला अपील नसलेल्या अर्जावर विचार होईल. म्हणजे एक मोठा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. मोठा कार्यक्रम, नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणूक. आता निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं आहे की अपील नसलेले अर्ज अर्ज जे आहेत, ज्या ज्या अर्जांवर काही अपील नाही आहे, ते मागे घेण्याची तारीख एकवीस नोव्हेंबर. आयोगाने स्पष्ट केलं आहे की यावेळच्या निवडणुका या ई व्ही एमवरच होतील. ई व्ही एम मशीनवरच, म्हणजे यंत्रानेच मतदान होईल. म्हणजे जे सध्या जे मतदार घोळ, बोगस वोटिंग वगैरे वगैरे जे सध्या विरोधकांनी चर चर्चेचे मुद्दे बनवले आहेत, त्यांना आयोग निवडणूक आयोगाने काही भाव दिलेला नाही.
ई व्ही एमवरच निवडणुका होतील. पण विरोधकांचा जो मुद्दा आहे, दुबार मत नावं मतदार याद्यामध्ये दुबार नावं आहेत, अनेकांचं नाव नागपूरमध्ये आहे, अकोल्यामध्ये आहे, पुण्यातही आहे, अशी दुबार नावं ज्यांची आहेत त्यांच्यासाठी दुबार नावांसाठी निवडणूक आयोगाने एक टूल बनवलेलं आहे. ज्यांची नावं दुबार आहेत त्यांच्याशी आयोग संपर्क साधेल आणि त्यांना विचारेल की तुम तुम्हाला कुठं मतदान करायचं आहे. आणि ज्यांचा संपर्क हो होऊ शकत नाही, होणार नाही, झालेलं नसेल तशा मतदारांना ते जर जेव्हा मतदान करायला जातील तेव्हा त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेतलं जाईल की तुम्ही कुठं मतदान करणार आहात. म्हणजे निवडणूक आयोगाने म्हणजे सध्या जे मुद्दे चर्चेत आहेत, विरोधकांनी जे मुद्दे चर्चेत आणले आहेत त्याची निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे. उदाहरणार्थ हा दुबार नावांचा विषय आहे. आता एक आजच्या या घोषणेचं मोठं महत्त्व म्हणजे निवडणुका जाहीर झाल्या आहेत, याची सर्वांनाच प्रतीक्षा होती. आता नगर परिषद निवडणूक झाल्या आहेत म्हणजे दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद निवडणुकाही जाहीर होतील. एक प्रोसेस सुरू झाली आहे, प्रक्रिया सुरू झाली आहे. निवडणुका पुढे ढकला आहे हे उद्धव ठाकरे, राज ठाकरे वगैरेंची जी मागणी आहे ती निवडणूक आयोगाने फेटाळली आहे. हे स्पष्ट दिसतंय की निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आता राज ठाकरे काय भूमिका घेतात ते आता पाहायचं आपण. पण एक स्पष्ट आहे की निवडणुका जाहीर झाल्या आहेत, दोन डिसेंबरला निवडणुका आहेत, त्यानंतर जिल्हा परिषदा लगेच घेतल्या जातील आणि हे सर्व एकतीस जानेवारीच्या आधी सर्व आपल्याला पूर्ण करायचं आहे. निवडणुका पूर्ण करून निकाल लावायचा आहे. नऊ वर्षात नऊ वर्ष अखेर सर्वोच्च न्यायालयाचा तसा आदेश आहे की एकतीस जानेवारी आधी तुम्ही सर्व हे करा. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुका या जानेवारी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होतील किंवा असंही होऊ शकते डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घेऊ शकतात. पण जे काही करायचं आहे ते ते तुम्हाला पहिल्या आठवड्यातच करावं, संपवावं लागेल, कारण नंतर सुप्रीम कोर्टाची डेडलाईन आहे एक. त्यामुळे आता प्रत्येक सर्वांनाच घाई करायची आहे. त्यामुळे निवडणूक मैदान आता जवळ आलं आहे. काय होणार कॉमेंट करा. नमस्कार.